आपल्याला आता गोटाच्या पट्ट्या, तर एक अशी रेघ ओढून घ्यायची आहे आणि एक अशी, म्हणजे अधिक चिन्ह करून घ्यायचं असं, म्हणजे एक उभी आणि एक आडवी रेघ ओढायची आणि हा जो छेद आलाय त्या छेदामधून बरोबर आपल्याला एक रेघ ओढून घ्यायची अशी या पद्धतीने. आणि मग या साईडला 1.5 इंच आणि त्या साईडला 1.5 इंच अशी मार्किंग करून घ्यायचे. या पद्धतीने आपल्या ह्या पट्ट्या निघणार आहेत पायपिंगच्या. कट करून घेऊया. तर या पद्धतीने आपल्या पायपिंगच्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत कट करून. आता आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला एकावर एक पट्टी ठेवून एकसारखे तिरकस कट करून घ्यायचे आहेत. ह्या क्रॉस पट्ट्या असणार आहेत आपल्या. तर अगोदर एका साईडनी दोन्ही साईडनी अशा तिरकस कट करून घ्यायच्या, दोन्ही एकावर एक पट्ट्या ठेवूनच. आणि मग आपल्याला यांचे जे कडा आहेत त्या जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, एक आडवी एक उभी अशी पट्टी ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायची, अशी तिरकसच टीप मारायची आहे जेमतेम मार्जिन ठेवून. आणि नंतर हे जे कोपरे बाहेर आलेले असतात ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत फिनिशिंगमध्ये आणि एकच पट्टी अशी तयार करून घ्यायची. नंतर आपल्याला या पट्टीला थोडंसं खेचून घेऊन हे जे जोड आलेले असतात ते दोन बाजूला विभागून नख मारून घ्यायचे आहे, म्हणजे या ठिकाणी आपली पायपिंग जाड होत नाही. अशी जर एकावर एक डबल कापड असेल तर त्या ठिकाणी पायपिंग जाड होते, म्हणून मग हे विभागून घ्यायचं दोन्ही साईडला, दोन्ही पट्ट्यांकडे मार्जिन हे. आणि नंतर आपल्याला ब्लाऊजला जे आपण हुकाय पट्टी तयार केलेली आहे ती हुकाय पट्टी एकसारखी उंची आहे का चेक करून घ्यायचं आहे आणि मग पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी शोल्डरच्या इथे गळा स्ट्रेट आहे का, एका लाईनीत सरळ आहे का बघायचं आहे. नसेल तर जेवढा बाहेर येतोय पट्टीच्या तेवढा कट करून टाकायचा आहे. आणि एका सरळ रेषेत शोल्डरच्या इथे 3-3 इंचावर शोल्डरच्या इथे म्हणजे पाठीमागे आणि पुढे एका सरळ रेषेत आपली शोल्डर पाहिजे गळ्याच्या इथे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे आणि पट्टी उलटी घ्यायची आणि अर्धा इंच बाहेर सोडून एक्स्ट्रा कडेने 3 रेगा एवढं मार्जिन मी घेत असते. तुम्ही जर अर्धा इंच घेत असाल तर तेवढं मार्जिन घेऊन पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. तर पट्टी जोडताना बघा ब्लाऊज खेचायचा नाही आहे, पट्टी खेचायची आहे. मधल्या बोटाने अंगठा आणि शेजारच्या बोटाने चिमटीत पट्टी मधोमध खेचायची आणि मधल्या बोटाने कडेला लावून टीप मारून स्टिच करून घ्यायचे पूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला. फक्त पट्टी खेचायचे, ब्लाऊज जसा आहे तसा ठेवायचा आहे, बाकी काही नाही, जास्त पण खेचायची नाही आहे. आता जर तुम्ही इथं पट्टी लूज ठेवली तर तुमचं पायपिंग लूज होणार आहे आणि नंतर गळा पडण्याची शक्यता होते आणि फिनिशिंग पण येत नाही गळ्याला मग. तर छान गोल राऊंडमध्ये जर आपला पायपिंग हवी असेल तर या पद्धतीने पायपिंगची पट्टी जोडून घ्यायची आणि जोडून झाल्यानंतर पट्टीच्या साईडला मार्जिन टाकून सुलट्या बाजूने एक नख ओढून घ्यायचे, जसं की दाबटीप टाकतो आपण त्या पद्धतीने, कारण इथे दाबटीप टाकता येत नाही आपल्याला. दाबटीप टाकले तर मग पायपिंगच्या वर टीप दिसू शकते, म्हणून ही नकाने प्रेस करून घ्यायची अशी पट्टी. आणि त्यानंतर आपल्याला इथे फक्त अर्धा इंचच मार्जिन सोडायचे आहे, जास्त जास्त असेल तर कट करून काढायचे, आपल्याला हवं तेवढंच ठेवायचं आहे, म्हणजे इथे तोंडाला पण जाड होत नाही मग पायपिंग. या पद्धतीने ते मार्जिन आतमध्ये फोल्ड करून या साईडचा पण एक फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कडेने टीप मारून घ्यायचे पूर्ण पट्टीला. तर जे आपण ब्लाऊजचं जे मार्जिन आलेलं आहे ते पट्टीच्या साईडला ढकलायचं आणि त्याच्यावर हा फोल्ड ठेवून टीप मारून घ्यायचे मधोमध. आता इथे जर तुम्ही 1.5 इंचापेक्षा जास्त रुंद पट्ट्या काढल्या असतील तर तुम्हाला पूर्ण ही पट्टी तयार करताना अर्धा इंचाची पट्टी तयार झाली पाहिजे, असा अंतर घेऊन फोल्ड करायचे, म्हणून 1.5 इंचाचं पट्ट्या छान असतात, जास्त पण एक्स्ट्रा कापड राहत नाही. आणि जर तुम्ही 2 इंचाच्या पट्ट्या काढल्या असतील तर मग तुम्हाला या टीपच्या बाहेर जेवढं एक्स्ट्रा कापड आलेलं आहे ते तुम्हाला कट करून टाकावं लागणार आहे. आता मला इथं कट करायची गरज लागणार नाही, कारण जेमतेम मी जेवढं पाहिजे तेवढीच पट्टी काढून घेतलेली. आता एंडिंगला पण त्याच पद्धतीने फोल्ड करून पट्टी टीप पूर्ण करून घ्यायचे, नंतर एक हात फिरवून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि ब्लाऊज परत सुलटा करून आपल्याला हवा तेवढा हवा तसा रोल करून घ्यायचा आहे पट्टीचा आणि पायपिंगला सुरुवात करायची आहे. आता पायपिंगला सुरुवात करताना पायपिंगची जी पट्टी आहे त्याच्यावर टीप येऊ नये याची काळजी घ्यायची आणि टीपच्या या साईडनेच ब्लाऊजवरच टीप बसली पाहिजे, म्हणजे ब्लाऊजची पायपिंग किंवा गळा उलटत नाही. अशा पद्धतीने एकसारखा रोल प्रत्येक ठिकाणी करत पूर्ण ब्लाऊजला एकसारखा रोल करत टीप पूर्ण करायचे. आता इथे कुठेही ब्लाऊज खेचायचा नाही आहे आपल्याला, एकदम सैल हाताने टीप मारत जायची.
पूर्ण गळेच्या राऊंड असाच या पद्धतीने पायपिंग पूर्ण करायचे. अशी जर तुम्ही पायपिंग पूर्ण केलीत तर अजिबात तुमची पायपिंग उलटी पडणार नाही, गळा उतरणार नाही खांद्यावरून, एकदम घट्ट गळा छान बसणार आहे खांद्यावर. तर या पद्धतीने पूर्ण पायपिंग आपली झालेली, शेवटचा लुक दाखवणारच आहे. तर या ब्लाऊजची कटिंग तुम्ही बघितली नसेल तर आपल्या चॅनलवर सोडलेला आहे व्हिडिओ, स्टिचिंग पण सोडलेले आहे. आणि आता पायपिंगनंतर आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे परफेक्ट फिटिंग आणि बाही जोडायची. बघा बाही जोडताना खूप प्रॉब्लेम असतात, बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा मॅच होत नाही. तर परफेक्ट कसा मुंडा जोडायचा बाहीचा आणि ब्लाऊजचा हे पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील आणि बेल आयकनची घंटी पण दाबा. याच पद्धतीने आपली बघा आतूनसुद्धा फिनिशिंगमध्ये पायपिंग दिसते, कुठेही आचरबोचर दिसत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, फिटिंगचा व्हिडिओ असणार आहे. तर या आधीचा कटिंग आणि स्टिचिंग बघून घ्या. 37-38चं माप आहे हे. तर खूप छान ब्लाऊज झालेला आहे पूर्ण. तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची आणि कमेंट करायला विसरू नका. काहीही तुमच्या प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर ब्लाऊजबद्दल, कटिंगबद्दल मला विचारा कमेंटमध्ये. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.